बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्वाची अपडेट. फेस टाइम कॉलिंगमुळे निलेश चव्हाण पोलिसांच्या हाती लागलाय. या फेस टाइम कॉलमुळे त्याचं नेपाळचं लोकेशन पोलिसांना सापडलंय. नेपाळचं सिम कार्ड घेऊन निलेश चव्हाणनं इंटरनेटचा वापर केला होता. त्याने ऍपल फोनमधील फेस टाइम कॉलिंग केलं. फेस टाइम कॉलिंग पोलिसांना ट्रेस करता येणार नाही असा त्याचा समज होता. मात्र पिंपरी चिंचवड पोलिसांच्या सायबर विभागानं मोठा कस लावला आणि फेस टाइम कॉलिंगचं I P address मिळवलं. त्या आधारे त्याचं नेपाळचं लोकेशन पोलिसांना मिळालं. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आहेत. राहुल, या फेस टाइम कॉलमुळे निलेश चव्हाण नेमका कसा पोलिसांच्या हाती लागलाय?
अ, हे बघा, हे खूप इंटरेस्टिंग आहे की राजकारणी आणि पत्रकार ज्यांना असं वाटतं की आपल्यावरती कुणाची लक कुणाचं लक्ष आहे किंवा आपण जे संभाषण करतो आहोत ते इतरांना समजू नये म्हणून ऍपलच्या फेस टाइमचा जनरली वापर करतात. आणि असे जे निलेश चव्हाण सारखे गुन्हेगार आहेत त्यांनाही असं वाटतं की फेस टाइमचा वापर हा आपल्याला अ, तपास यंत्रणेपासून दूर ठेवायला मदत करतो. आणि त्याच असलेल्या समजापोटी त्यांनी काय केलं की नेपाळमध्ये तो गेला. अ, त्याचं लोकेशन साधारणपणे त्याची घटस्फोटित असलेली एक मैत्रीण आहे तिच्यामुळे कळलंच होतं. पण हा नेपाळमध्ये गेला. नेपाळमध्ये गेल्यानंतर एक तीस किलोमीटर आतमध्ये तो दोन तीन शहरामध्ये राहिला, अगदी काठमांडूला वगैरे गेला होता. तिथे त्याने एक सिम कार्ड विकत घेतलं आणि त्यांनी असं ठरवलं होतं की त्याच्याकडच्या ऍपलच्या फोनवरून इंटरनेटचा वापर करून फेस टाईमद्वारे कॉल करायचे आणि तो ते कॉल करत होता, तो जो सार्वत्रिक समज आहे त्याप्रमाणे. आणि ही आजही हे खरं आहे की फेस टाईमचा डेटा रिकव्हर करता येत नाही, कॉल रेकॉर्ड करता येत नाही किंवा फेस टाईम मधून ज्यांना काही एक्सचेंज करायचे असते इन्फॉर्मेशन, ती एक्सचेंज केलेली इन्फॉर्मेशन पण रिकव्हर करता येत नाही. अशाच समजापोटी यांनी फेस टाईम वरती व्हिडिओ कॉल केले, पण पोलिसांनी त्याच्याही पुढे जात, म्हणजे नेहमी जे म्हटलं जातं ना की गुन्हेगाराच्या पुढं दोन पावलं पोलीस असतात, तर तसं झालं या केसमध्ये. त्यांनी त्याचा I P address trace केला आणि फेस टाईमच्या ज्या कॉलिंगवरून I P address त्यांना दिसला होता त्याप्रमाणे त्यांनी त्याला शोधलं आणि उत्तर प्रदेशमध्ये एक तीस किलोमीटर अलीकडे असलेल्या एका शहरामध्ये त्याला पकडलं आणि त्यानंतर त्याला ते विमानाने इथे घेऊन आले. आता त्याच्या घरामध्ये जेव्हा शोध घेतला तेव्हा तीन मोबाईल फोन, एक बंदूक सापडली वगैरे. तर हा जो सार्वत्रिक समज आहे की फेसटाईम कॉलिंगमुळं आपण सापडू शकत नाही किंवा टेलिग्रामच्या चॅनलमधनं संभाषण केलं तर ते सापडू शकत नाही, तर हे आता ह्या निलेश चव्हाणच्या केसमध्ये दिसलं आहे की फेसटाईमचा व्हिडिओ कॉल जरी रेकॉर्ड करता नाही आला किंवा त्याचा डेटा रिकव्हर नाही करता आला तर त्याचं लोकेशन निश्चितपणे ट्रेस करता येतं, जे ह्या केसमध्ये केलेलं आहे आणि ते खूप रंजक आहे.
निश्चितच धन्यवाद राहुल, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.